हे बघा आपली पालखी. भाई पहिल्याच दिवशी 40 किलोमीटर चालायचो आम्ही, माहिती आहे का?
श्री साई नाथाय नमः.
हे आपले सर्वप्रथम जुने अनुभवी अध्यक्ष. मी निघालो, तुम्ही येता का? नमस्कार मित्रांनो, मी स्वार्थी ब्लॉग, स्वागत आहे तुमचं आपला नवीन ब्लॉग मध्ये. सगळ्यांना सगळ्यात पहिला साईमाई सकाळ. साईमाई सकाळ ह्यासाठी कारण आजच्या दिवसाची सुरुवात थोडी वेगळी आहे. हे बघा पप्पा चालले पदयात्राला.
ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम.
दादा नाही चाललाय, दादाला सुट्टी नाही आहे जॉबला म्हणून, नाही तर दादा पण गेला असता. 7 दिवस कंटिन्यू चालायचं. 8व्या दिवशी पोहोचणार ना पप्पा?
सातव्या दिवशी.
सातव्या दिवशी सकाळी या दुपारी समथिंग पोहोचणार. तर चाललोय पप्पाला ड्रॉप करायला चेंबूरला, कारण मी तर नाही जाणार आहे, पण मी पूर्ण पालखी एक्सप्लोअर करणार आहे, दाखवणार आहे सगळं जे जे काय होतं तिकडे, कसं निघतात, कसं म्हणजे पालखी असते वगैरे सगळं सगळं दाखवणार, सगळं बघा. सगळ्यात पहिला नाश्ता करून घेऊ मस्त आणि मग निघू चेंबूरसाठी. पप्पा रेडी? सगळे आज पटापट आंघोळ करून रेडी झालेत. मी तर सगळ्यात पहिले आंघोळ केली. मी जाणार नाही तरी पण एवढं एक्सायटेड आहे. नंतर पप्पानी, नंतर दादानी. <laughs>
पहिली मम्मीनी.
अरे हा, पहिला मम्मीनी, कारण मम्मीला सगळी तयारी करायची होती, भाकरी वगैरे पप्पाला द्यायचे डबा करून, म्हणून. पप्पा रिक्षाने जाणार आहेत आम्हाला घेऊन, दादा मला, कारण चेंबूरला रिक्षा ना तिथे नंतर पार्क करायची आणि त्याच्यानंतर पप्पा तिथून मंडळाकडे जाणार आहेत. मी आता चेंबूर कॅम्पमध्ये आहे. हे बघा आपली पालखी. दरवर्षीप्रमाणे भाई आपली पालखी इथूनच निघते चेंबूर कॅम्पमधून. एक श्री जय अंबे साई सेवा मंडळ भाई, दरवर्षीप्रमाणे आपल्या कॅम्पातून ते शिर्डीपर्यंत ही पालखी जाते भाई. ओम साई. 15 वर्ष झालेत भाई, तब्बल 15 वर्ष झालेत आपल्या पालखीला. हा ना भाई, हा म्हणजे बिना चप्पलचा चालत जातो दरवर्षी. गेल्या वर्षीपासून चप्पल घालायला लागला ना?
गेल्या वर्षी चप्पल.
हा माझ्या टायमाला होता ना, जेव्हा मी जायचो ना पालखीला, म्हणजे एकच वर्ष गेलो मी पालखीला, तेव्हा ना भाई हा बिना चप्पलचा चालायचा माहिती का, पायाला असे खड्डे पाडायचे त्याच्या तरी पण.
भाई, किती किलोमीटर चालायचो पहिला आपण, म्हणजे पहिल्या दिवशी? हा.
पहिला दिवस म्हणजे आहे 40 किलोमीटर तरी. डायरेक्ट तिथून लोढाधाम. पहिले दुपारी आपण थांबतो, मुलुंडला थांबतो, स्वामी समर्थ मठमध्ये, तिथून जेवतो. मग तिथून आपण जेवून झाल्यानंतर निघलो तर मध्ये एक नाश्त्याला स्पॉट घेतो आणि मग तिथून मग नॉनस्टॉप डायरेक्ट लोढाधाम.
भाई, पहिल्याच दिवशी 40 किलोमीटर चालायचो आम्ही, माहितीये का? म्हणजे आता कसं लमसम पालखी खिचायला लागते, पण पहिल्या आणि लास्ट दिवशी लय किलोमीटर चालतात नाही का, खूप किलोमीटर चालतात, कारण जेणेकरून ताण नको यायला नाही का चालायला.
म्हणजे
आणि आपला ना चालायचं बळ आहे ना साईमुळेच आहे. आणि त्यांचा कान मंत्र बघा, चालता चालता
त्यांचा मंत्र चालू असतोय, श्री साई नाथाय नमः, ओम साई श्री साई नाथाय नमः, असा मंत्र चालू असतो. त्या मंत्रामुळे आम्ही चालत असतो कंटिन्यू. हे बाबांची खूप कृपा आहे, असंच चालू द्या दरवर्ष दरवर्षाप्रमाणे. Thank you.
मी तर नाही जाऊ शकत भाई या टायमाला, बट भाई आपला सारथी म्हणजे माझ्यासोबतच असायचा हर टायमाला नाही का. जेव्हा मी पहिल्या वर्षी चालायला गेलेलो ना पालखीला, तेव्हा यांनीच मला सांभाळून घेतलं होतं भाई. <laughs> साईराम, साईराम भावा. मग दक्षत दादा अध्यक्ष, आपल्या पालखीचे अध्यक्ष, हे आपल्या पालखीचे अध्यक्ष आहेत.
पैसे आहेच ना तर देईल कुठून हो?
अमित दादा पण आलेत.
आपला
अमित दादा नाही चालत जायचंय, चालत जाणार ना?
जाणार ना, का नाही जाणार?
नाही, टी शर्ट नाही घातली म्हणून म्हटलं.
पहिला दिवस आहे ना.
हे आपले सर्वप्रथम जुने अनुभवी अध्यक्ष एखंडे मामा, आज हा साई मामा.
एखंडे मामा, साई मामा,
अजून हे आपले पूर्ण म्हणजे पूर्ण पालखी हँडल करतात, म्हणजे नाही का पूर्ण पालखी कार्यवार, कार्यवार ना, हा कार्यवाह, तर पूर्ण पालखी हँडल करतात हे आपले नाही का.
पालखी कार्यवाह, कार्यवाह.
म्हणजे कोण काय मस्ती करत असेल तर ओरडणार वगैरे, समजवणार, सगळं सगळं प्रेमाने पण समजवतात आणि रागाने पण. आणि नाही उठले ना सकाळी 4ला तर डायरेक्ट पाणी टाकणार तोंडावरती. भाई अँब्युलन्स पण आहे, कारण ना काय कुणाला झालं म्हणजे नाही का मधल्या रस्त्यात काय कुणाला तब्येत आजारी पडली कुणाची तर ना भाई अँब्युलन्स पण आहे आपल्याकडे नाही का, डायरेक्ट हॉस्पिटल, अँब्युलन्सची पण फॅसिलिटी आहे, सगळं आहे भाई. पालखीला काहीच कमी नाहीये. आणि हा आपला टेम्पो, त्याच्यामध्ये ना भाई नाही का बॅगा, सगळ्यांच्या बॅगा, साई पालखीच्या म्हणजे जेवढे पण पोरं आहेत ना त्यांच्या सगळ्यांच्या बॅगा ह्याच्यात राहतात. जो नाही चालत ना तो ह्याच्यात बसतो आणि ना काय सगळ्यांना मग नंतर ज्यांनी ज्यांनी काय पाहिजे असेल कपडे बिपडे तर ना त्यांच्याकडून म्हणजे त्यांना सर्व करतो. म्हणजे टेम्पोत म्हणजे जे पदयात्री आहेत ना ते जात नाहीत, फक्त जो नाही चालणारा असतो ना तोच फक्त आत वरती चढून सगळ्यांना बॅगा देतो, पास करतो, भाई मेरी बॅग दे, मेरी बॅग दे, मेरे को कुछ चाहिए, असं तसं हे ते असं.
पालखी गेली भाई, आपण नाही जाऊ शकलो, आपण अर्ध्यावरतीच गेलो होतो कारण आपल्याला व्हिडिओ पण बनवायचे आहेत. तर आणि भाऊ पण भिवंडीपर्यंत जाणार आहे कारण त्याला जॉबला सुट्टी नाही आहे म्हणून तो नाही जाणार आहे. आणि पप्पा तर पूर्ण जाणार आहेत भाई शिर्डीपर्यंत. भाई खूप मजा आली, खूप मजा आली, खूप मजा आली भाई. एवढ्या नाही का एवढं भारी वाटलं ना भाई. मोठमोठे पॉलिटिशियन्स पण आलेले नाही का, जसं की राष्ट्रवादीचे गडकरी साहेब आले होते आणि भाजपचे भाई महादेव शिगवण साहेब आले होते आणि मनसेचे पण कर्णबाळा साहेब आणि प्लस माऊली थोरवे साहेब पण आले होते तिकडे नाही का हजेरी लावायला पालखीला. खूप मजा आली भाई. <laughs> आपण तर नाही जाऊ शकलो, आपण आता चाललोय भाई व्हिडिओ बनवायला. असं वाटत नव्हतं की भाई परत येऊ, असं वाटत होतं जाऊ तिथूनच शिर्डीला भाई, <laughs> जसा आहे तसाच, पण नाही जाऊ शकत. <laughs> आता चाललोय भाई व्हिडिओ बनवायला, बघू धमाला फोन करतो, बघतो व्हिडिओ बनवून मग नंतर घरी भाई. खूप थकलोय, सकाळी 5ला उठलोय भाई. हे लोक रस्ता धुतायत का पाणी वेस्ट करतायत काय माहिती, काय करतायत. हे पाणी क्यों डाल रे?
धूल के लिए, धूल धूल.
अच्छा, वो रस्ता साफ कर रे.
धूल के लिए, धूल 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 उड़ रहा है क्या?
अच्छा, धूळसाठी, धूळ उडते म्हणून. पण हे तर <laughs> पाणी वेस्ट करण्याचे लक्षण आहेत. आता व्हिडिओ बनवायला आलोय मी, नितेश आहे माझ्यासोबत आणि धमा तिकडे.
धूल बघू शकता.
माझे 2 शूट झालेले आहेत. धमाचा एक शूट झालाय, नितेशचे एक शूट झालाय, आता धमाची एक व्हिडिओ बनवायला चाललोय बाई.
फुल बघा, फुल किती
काय आहे? कुठलं फुल आहे काय माहिती.
चल चल लवकर.
I love you. Video बनवून झाले माझं, आत्ताच घरी आलोय मी आणि मी सकाळपासून काहीच खाल्लं नव्हतं, फक्त सकाळी 5 वाजता मॅगी खाल्लेली नाश्त्याला, फक्त तेवढंच पोटात होतं, बाकी काहीच खाल्लं नव्हतं. आत्ता डायरेक्ट व्हिडिओ बनवून आत्ता जेवतोय मी. बघा, पापडीची भाजी, भाकरी आणि केळाची चिप्स. मम्मीने सकाळी भात डाळ बनवलाच नव्हता, फक्त भाकरी आणि भाजी बनवली होती, ती पण पप्पाला डब्याला बनवली होती, तेच खातोय भाई. आता खूप भूक लागली मला. काय बनवलंय मम्मी?
मुगाची आमटी बनवली, भात बनवला आणि सकाळची पापडीची भाजी आहे.
हम्म.
मी आता जेवायला बसलोय. आम्ही दोघंच आहे, मम्मी आणि मी जेवायला. भाऊ बाहेर गेलाय कुठेतरी आणि पप्पा तर भाई पदयात्रेला गेले. पप्पाला खूप मिस करतोय. पप्पाला फोन केलेला, पप्पा आता I think भिवंडीला असतील का माहीत नाही, पण तेव्हा फोन केला होता तेव्हा मुलुंडला होते. तर फिलहाल आपण जेवून घेऊ. पप्पा पण आता थोड्या वेळाने जेवतील, परत आपण पप्पाला फोन करणार आहेत. तर फिलहाल तर आपण जेवून घेऊ. मुगाची आमटी भात. मम्मीने तर खायला पण सुरुवात केली, कारण मम्मीला भूक लागली होती खूप. हा ना मम्मा?
मुळ्याची भाजी, पापडीची भाजी.
मुळ्याची भाजी ती सकाळची आहे ना, आणि घेवड्याची पण आहे.
हा, पापडीची भाजी, मुळ्याची भाजी.
तेच पापडी घेवडा एकच ना ते. जेवण वगैरे झालंय माझं. आता आलोय सिद्ध्याला भेटायला बाई, म्हणजे स्टेशनला आले, तोच आलाय मला भेटायला पनवेल स्टेशनला. तर भाई आला होता असाच, ऑफिसवरून सुटला होता, मला फोन केला त्याने तो येतोय करून. तर मी बोललो ये, तर मग स्टेशनला आलोय त्याला भेटायला भाई.
हा, काय बोलताय, पब्लिक कशी आहे?
<laughs> सिद्धांत गेला त्याच्या घरी, मी आता घरी आलोय भाई. हे बघा मम्मी झोपली पण. मी थोडासा लेट काय आलो मित्राला भेटून, तर लगेच झोपली पण मम्मी, थकली होती बिचारी. तर भाई आपण पण आता व्लॉग एंड करू इथेच. आजचा दिवस आपला संपलेला आहे. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा मराठी माणसाला सपोर्ट करा. Thanks for watching my vlog. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.